करत आहोत.
अतिशय मोठा आणि संघाचा एक सुपरस्टार, एक लहान शरीर, परंतु चपलता मात्र जबरदस्त, पण सहजगत्या पकड होतोय. अशा प्रकारे एक बऱ्याच वेळानंतर एक पॉइंट मिळवतोय तरशेत संघ. ग्राउंड नंबर दोन वर सेमीफायनलला सुरुवात. पहिलाच पॉइंट अमर ओवळी संघाकडे.
एक अरुण पाटणी या असोसिएशन मधले एक नावाजलेला असा संघ, खूप चांगली अशी मेहनत.
माग लक्ष द्या हो, गावात सुकलाय. मला वाटतं प्रेक्षकांच्या खातीर सर्व्हिस करतोय की काय? हा नाही काय? विपुल विपुल विपुल, आता पुढची सर्व्हिस तुझी. हा
सात नंबरची जर्सी, चान्स मिळतोय,
हा, पकड झाली नाही पाहिजे हो. प्रेक्षकांच्या आवडी खातर सर्व्हिस करतोय.
सन्मान होत आहे. आपणास एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. मान सन्मान करायचा आहे. रायगड जिल्हा युवा सेना प्रमुख संजय भाई यांना विनंती असेल की आपण मान सन्मान करायचा आहे.
ग्राउंड नंबर एक वर शेवटची चार मिनिटे.
मान सन्मान होतोय गजानन भोईर यांचा.
त्यांना एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. पुढील मान सन्मान होतोय. या कबड्डीसाठी भरपूरच अशी मेहनत ज्यांनी घेतली असे योगेश भिवा म्हात्रे यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. विनंती असेल माननीय श्री संजयभाई म्हात्रे यांना की आपण त्यांना मान सन्मान करायचा आहे. रायगड जिल्हा शिवसेना युवा प्रमुख संजयभाई रघुनाथ म्हात्रे यांच्या हस्ते त्यांचा मान सन्मान होत आहे.
गुणफलक अरुण पाटणी. जसा खेळाडूंचा भरणा मजबूत शरीरयष्टीचा, तसाच संघ सुद्धा एक मजबूत असा भारदस्त असे खेळाडू आणि भारदस्त अशी कामगिरी प्रत्येक खेळाडूकडून. जय हनुमान तरशेत वर्सेस अरुण पाटणी चालू सामना.
पुढील मान सन्मान होतोय रोहन वसंत म्हात्रे याचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्याच एक मायेची उबदार शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. सन्मानित करतील संजयभाई म्हात्रे. रोहन म्हात्रे यायचं आहे, मान स्वीकारायचा आहे, यायचं आहे, सन्मान स्वीकारायचा आहे. आतापर्यंत एकशे चाळीस सन्मान.
आणि ग्राउंड नंबर एक वर सामना संपतोय. अरुण पाटणी हा संघ सोळा गुणांनी विजय होतोय. जिंकलेल्या संघाचं अभिनंदन आणि हरलेल्या संघाचं सुद्धा अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. तर अरुण पाटणी आणि गावदेवी मुंडानी यांच्यात सेमीफायनलचा सामना ग्राउंड नंबर एकच होणार आहे. तरी अरुण पाटणी संघाला विनंती करतो की पाच मिनिटाच्या अरुण पाटणी वर्सेस गावदेवी मुंडानी ब ग्राउंड नंबर एक सेमीफायनलचा सामना असेल. आपण पाच मिनिटाची विश्रांती घ्यायची आहे आणि लगेच ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्यायचा आहे. तर आता ग्राउंड नंबर दोन वर चालू सामना जर गुणफलक पाहिलात तर बरोबरीने स्पर्धेच्या वेळी आपली उपस्थिती. कृपया भावेश आपण सन्मान स्वीकारायचा आहे.
हो, जय निलेश जुईकर.
भारदस्त शरीरयष्टी लाभलेला राकेश मोकल ओवळी संघाकडून दोन गुणांच्या आघाडी मोडण्याकरिता प्रयत्नशील असेल. डाव्या कोपऱ्यात चांगलीच थोडीशी हुलकावणी, चांगलं क्षेत्ररक्षण, रिकाम्या हाती परततोय. प्रेक्षकांच्या माहितीसाठी चालू सामना सेमीफायनलचा सामना आहे. जो कोणी जिंकेल
पुढील सन्मान होत आहे.
तो फायनलिस्ट होईल.
स्कोर बोर्ड सामने स्कोर बोर्ड शिवाय पार पाडू शकत नाही, तरी मान सन्मान होतोय मिलिंद म्हात्रे. आपण दरवर्षी संघाला स्कोर बोर्ड साठी खूपच अशी मेहनत घेता.
अतिशय शांत अशी खेळी राकेश ओवळी संघाकडून.
ग्राउंड नंबर दोन वर मागचा जो सामना झाला, तीन गुणांची कमाई केली होती राकेश मोकलने, मात्र एक गुणांची कमाई करतोय. प्रत्युत्तर जर्सी नंबर दोन पांडापूर संघाकडून. तसेच नावाजलेला असा संघ अमर ओवली या आमच्या विभागातील एक नावाजलेला संघ, तसेच एक चांगल्या खेळाडूंचा भरणा. पुन्हा एकदा राकेश मोकलची चढाई काय करतोय संघासाठी. एक शांत रणनीतीमध्ये गेम चाललेला आहे. ग्राउंड नंबर दोन वर सहा गुण पांडापूर, पाच गुण अमर ओवली, एक गुणांची आघाडी, मात्र एक गुणांची कमाई. उत्कृष्ट असा डिफेंडर आहे जीवन मोकल डिफेंडर.
त्यामध्ये त्यांनी फायनल मारली. असा जीवन मोकल ओवली संघाकडून एक उत्कृष्ट असा डिफेंडर आहे. पुन्हा चढाई वारंवार करतोय जय जुईकर. कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलंय रायगड जिल्ह्याचं असा जय जुईकर.
काय क्षेत्ररक्षण, वा.
पुन्हा पुन्हा वारंवार रेड करतोय जय जुईकर. कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलंय ज्याने, असा हा जय निलेश जुईकर पांडापूर संघाकडून. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, मात्र कोणत्याही गुणांची कमाई न करता.
ग्राउंड नंबर एक वर गावदेवी मुंडानी ब आणि अरुण पाटणी, पहिला आणि शेवटचा पुकार. गावदेवी मुंडानी ब वर्सेस अरुण पाटणी सेमीफायनल.
पुन्हा एकदा काहीतरी परिवर्तन. दोन नंबरची जर्सी पांडापूर संघाकडून, मात्र ओली संघाचं चांगलं असं क्षेत्ररक्षण. काय होतंय तिथे? सुपर टॅकल होतोय, वारू रोखलेला आहे. मात्र आता दोन नंबरचा गडी सुद्धा राकेश मोकल. आणि मात्र आता गेम मध्ये परिवर्तन होणार. अमर ओली संघाकडे प्रकाश म्हात्रे डिफेंडर आहेत. दीपेश मोकल आणि जीवन मोकल हे दोन डिफेंडर असताना कारावी संघाचा चांगल्या खेळाडूला त्यांनी सामन्यामध्ये गारद केलं असे ओली संघाचे डिफेंडर. अरे
What a joke.
प्रेक्षकांची गर्दी व्हायला सुरुवात होत आहे, कारण सामना रंगणार आहे तो गावदेवी मुंडानी ब आणि अरुण पाटणी. सामना सेमी फायनलचा असेल. तर ग्राउंड नंबर पंधरा सात, ग्राउंड नंबर दोन चा गुणफलक ओवळी सात, पांडापूर पंधरा.
दिनेश घासे सर, आपण मान सन्मान स्वीकारायचा आहे. आपला मान सन्मान होणार आहे. आपणास एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. उपसर माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत आमचे किशोरदादा गायकर यांच्या हस्ते आपला मान सन्मान होणार आहे. दिनेश घासे सर, ही जे आज सामने आपल्याला पाहायला मिळतात त्याचे थोडेसे श्रेय त्यांना जाते. भरपूरच अशी मेहनत घेतात, त्यांचा मान सन्मान होणार आहे.
हॅलो. तर ग्राउंड नंबर एक वर पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो, अरुण पाटणी संघ गावदेवी मुंडानी ब हा संघ उपस्थित झालेला आहे. तरी अरुण पाटणी आपणास पुन्हा एकदा कळकळीची नम्रतेची विनंती, ग्राउंड नंबर एक वर हजर व्हा.
हॅट्रिक सरपंच चषक याच्यासाठी खूपच अशी मेहनत बबन म्हात्रे, वसंत म्हात्रे आणि नयन म्हात्रे यांनी विचार सुरू होईपासून सामने शेवटपर्यंत पार पाडेपर्यंत त्यांची खूपच अशी मेहनत असते. असे बबन म्हात्रे, वसंतदादा म्हात्रे आणि नयन म्हात्रे रायगड जिल्ह्याची चाचणी सुद्धा पालघरमध्ये व्हायला पाहिजे, एवढी तुमची मेहनत असते.
टीमची मेहनत आहे, सर्वांचा सत्कार झालेला आहे, टीमचा सुद्धा सन्मान झालेला आहे, पूर्ण टीम असते. परंतु कोणीतरी असा एक व्यक्ती असतो की सामने चे नियोजन कशा प्रकारे करायचे. सामने म्हटल्यानंतर सामन्यांसाठी पहिली गोष्ट म्हणजे एक मोठी अमाऊंट कबड्डीच्या सामन्यासाठी उभी करायला लागते. हे क्रिकेटचे सामने नव्हे, क्रिकेटचे सामने वीस हजारात सुद्धा पार पडतात आणि जास्त मेहनत लागत नाही. इथे ग्राउंड बनवण्यापासून
आणि अरुण पाटणी संघाचं आगमन होत आहे. ग्राउंड नंबर एक वर सेमीफायनलचा सामना गावदेव मुंडानी ब वर्सेस अरुण पाटणी. कृपया पंचांना नम्रतेची विनंती.
तसेच या ग्राउंडवर तीन वर्ष अलिबाग मुरुडचे दमदार आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दलवी यांचा आमदार चषक सुद्धा झाले तीन वर्ष सतत. मी स्वतः आहे इथे नियोजनासाठी होतो. तीन वर्ष सतत दमदार आमदार अलिबाग मुरुड महेंद्र शेठ दलवी आणि आज हॅट्रिक सरपंच चषक सुद्धा होतो. श्री संजय भाई म्हात्रे, रायगड जिल्हा.
आम्हाला माहित आहे की आपण जेवण करत आहात, परंतु दोन्ही संघ मैदानात हजर झालेले आहेत आणि कळकळीची विनंती की ग्राउंड नंबर दोन साठी आपण यायचं आहे.
अरुण पाटणी संघ, आज जर आपण फायनल मारलात तर फायनलची हॅट्रिक होणार आहे तुमची. हॅट्रिक सरपंच चषक आहे आणि तुमची सुद्धा हॅट्रिक फायनल होणार आहे. अरुण पाटणी हॅट्रिक फायनल होणार आहे. पण कोण वारू रोखते त्यांचा, कोण मोडतोय हॅट्रिक?
मला वाटतंय चेतन नाईक, आपण एक चांगली सूचना इथे गावदेवी मुंडानी संघाला दिली असा लागेल. एक चांगली आपण अनाउन्समेंट केली आणि गावदेवी मुंडानी बस संघाला काहीतरी एक चमत्कार करावा लागेल अशी धारणा ठेवूनच खेळावं लागेल.
चौदा किलो मटण आणून ठेवलेलं आहे, सूत्रांकडून माहिती मिळाली अरुण पाटणी संघाने, कारण गेल्यानंतर खेळाडूंना जेवायला लागतो, भरपूर मेहनत असे कबड्डीला.
म्हणजे दोन दोन किलो या काय करा, सात जण खेळाडू
खेळाडू नाही बघायला गाव असतो, त्यांना पण जेवायला लागतो.
चंद्रकांत बोरकर.
आणि मला वाटतं आमच्या विनंतीस मान देऊन पंच ग्राउंड नंबर एक साठी आलेले आहेत.
सामने कुठेही असो, आपली उपस्थिती असते.
तर मला वाटतंय वेळेमध्ये थोडासा बदल करतोय. ग्राउंड नंबर दोन वर.